dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी बैठकीत विकासाच्या प्रश्नांवर केली चर्चा. मनपाच्या अन्यायकारक घरपट्टी वाढीला स्थगिती मिळविल्याबद्दल आमदार फारुख शाह यांचा धुळेकर नागरिकांनी केला सत्कार. dhule जिल्ह्यातील सहकार विभागातील विविध समस्यांबाबत आठ जुलै रोजी पत्रकार भवनात विशेष बैठकीचं आयोजन. आणि खोरदड येथील धोकेदायक जीर्ण विहीर बुजविण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांची dhule तालुका पोलीस ठाण्यात निदर्शने. dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव या शनिवार दिनांक सहा जुलै रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालयात आल्या होत्या. यावेळी खासदार डॉक्टर बच्छाव यांनी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्यासोबत बैठक घेऊन जिल्ह्यातील विकासाच्या प्रश्नांवर चर्चा केली. यात प्रामुख्याने dhule जिल्ह्यातील dhule शहर, dhule ग्रामीण आणि शिंदखेडा या तीन विधानसभा मतदारसंघातील विकासाच्या प्रश्नांवर विशेष लक्ष केंद्रित करून चर्चा केली. यात या मतदारसंघांमधील सिंचनाचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, मनमाड इंदोर रेल्वेमार्ग, dhule M I D C विस्तारीकरण, नरडाणा कॉरिडॉर प्रकल्प अशा अनेक महत्त्वपूर्ण विषयांबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली असून हे प्रश्न खासदार म्हणून प्राधान्याने सोडविण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करेन असं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
नाही, आज कलेक्टर साहेबांकडे एक आढावा बैठक मी घेतली आणि त्याच्यामध्ये आपले जे तीन विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यात dhule शहर, dhule ग्रामीण आणि शिंदखेडा या तिन्ही मतदारसंघातील जे काही विविध प्रश्न आहेत तर त्या संदर्भामध्ये ही मिटिंग घेण्यात आली. त्याच्यामध्ये dhule शहरामध्ये महानगरपालिकेचे सं अंतर्गत जे काही प्रश्न आहेत मग ते dhule शहराला पिण्याच्या पिण्याचं जे पाणी आहे ते आठ दिवसांनी येतं, तर त्या संदर्भामध्ये आपल्याला तो जो पिरियड आहे तो कसा कमी करता येईल, साधारणतः एक दिवसाआड किंवा रोज पाणी पिण्याचं पाणी कसं मिळेल या संदर्भात देखील त्या ठिकाणी मी चर्चा केली. त्याचप्रमाणे इंदोर मनमाड रेल्वे मार्गाच्या संदर्भामध्ये जे काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि कधी आपल्याला ते पूर्ण म्हणजे सुरू करता येईल त्या संदर्भामध्ये पण चर्चा झाली. अधिकाऱ्यांनी त्या संदर्भात जागा अधिग्रहण करणं हे सध्या चालू आहे आणि प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्या संदर्भात जे काही फायनान्स केंद्रामध्ये जे काही निधीच्या संदर्भामध्ये प्रश्न आहे तर तो देखील सांगितला, तर त्याचा पाठपुरावा मी निश्चित करणार आहे. त्याचप्रमाणे सुलवाडे जामफळ कनोशी उपसा जलसिंचन योजना जी आहे तर तो पण विषय चर्चा त्याच्या त्या विषयाबद्दल पण चर्चा घेतली. तर ते देखील काम जे आहे ते राज्य शासनाकडे पाठपुरावा चालू आहे आणि सन्माननीय आमदार महोदय आणि मी देखील त्या त्याच्यामध्ये लक्ष घालेल आणि लवकरात लवकर ही योजना ही सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही लक्ष घालू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळेकर जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असलेली अन्यायकारक घरपट्टी वाढीला स्थगिती मिळविल्याबद्दल आमदार फारुख शाह यांचा नागरिकांनी शनिवार दिनांक सहा जुलै रोजी आमदार कार्यालयात समारंभपूर्वक सत्कार केला. dhule शहरातील अन्यायकारक घरपट्टीचा फेरविचार होऊन जुन्या दराप्रमाणे घरपट्टीची आकारणी करण्याबाबतची मागणी आमदार फारुख शाह यांनी प्रधान सचिवांकडे केली होती. त्यानुसार राज्याचे प्रधान सचिव नगरविकास विभाग यांनी dhule महानगरपालिकेकडून वाढीव घरपट्टीबाबत अहवाल मागितला होता. आयुक्त dhule महानगरपालिका यांनी या संदर्भात अहवाल सादर केला होता. मात्र सदर अहवालातून प्रत्यक्षात काहीच निष्पन्न होत नसल्यानं आमदार फारुख शाह यांनी विशेष बैठक आयोजित करण्याची मागणी केली होती. या मागणीनुसार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रधान सचिव नगरविकास विभाग यांच्या दालनात बैठक संपन्न झाली. बैठकीत पुनर्मूल्यांकनाच्या प्रक्रियेत मालमत्ता करात वाढ होणं अपेक्षित असून ज्या मालमत्तांमध्ये क्षेत्रवाढ नाही अशा जुन्या मालमत्तांच्या करात दुपटीपेक्षा अधिक वाढ होऊ नये असे निर्देश प्रधान सचिव यांनी दिले होते. मात्र तरीही dhule महानगरपालिकेतर्फे शहरातील मालमत्ताधारकांना वाढीव घरपट्टीच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. महानगरपालिकेने शहरातील मालमत्ताधारकांना आकारलेली वाढीव घरपट्टी रद्द करावी म्हणून आमदार फारुख शाह यांनी पत्रांद्वारे वारंवार मागणी केली होती. मात्र प्रशासनाने घरपट्टी वाढ रद्द केली नाही. त्यामुळे महानगरपालिकेने शहरातील मालमत्ताधारकांना आकारलेली वाढीव घरपट्टी रद्द करावी म्हणून बुधवार दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी आमदार फारुख शाह यांनी मंत्रालयात सभागृहाच्या पायऱ्यांवर उपोषण सुरू केलं. जोपर्यंत शासन घरपट्टी रद्दचा निर्णय देणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील अशी भूमिका आमदार शाह यांनी घेतली. या आंदोलनाची मुख्यमंत्री eknath_shinde यांनी तात्काळ दखल घेत आंदोलनस्थळी जाऊन आमदार फारुख शाह यांची भेट घेत मागणी जाणून घेतली. तसेच मुख्यमंत्र्यांनी तात्काळ नगरविकास विभागाचे सचिव डॉक्टर गोविंदराव यांना तात्काळ भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून dhule महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला स्थगिती दिली. मुख्यमंत्री नामदार eknath_shinde यांनी उपोषणस्थळी भेट देऊन केलेला हस्तक्षेप आणि dhule महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला दिलेली स्थगिती यामुळे आमदार फारुख शाह यांनी उपोषण स्थगित केलं. आमदार फारुख शाह यांनी थेट मुख्यमंत्र्यांमार्फत वाढीव घरपट्टीला स्थगिती मिळविल्यानं तमाम धुळेकर जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे जनतेनं आमदार फारुख शाह यांचा सत्कार करून आभार मानले. या सत्कार कार्यक्रमात ज्येष्ठ दलित नेते हरिश्चंद्र लोंढे, नगरसेविका सुशीला इशी यांचे पुत्र योगेश इशी, नगरसेवक सईद बेग, डॉक्टर दीपश्री नाईक, सिद्धार्थ जगदेव, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सचिव सचिन बागुल यांनी मनोगत व्यक्त करून आमदार फारुख शाह यांच्या विकास कामांची प्रशंसा केली. dhule शहरातील विविध भागांमधून आलेल्या नागरिकांनी बुके, पुष्पगुच्छ, फुलहार देत आमदार फारुख शाह यांचा सत्कार करून त्यांचा आभार मानित पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
घरपट्टी जो बढ़ा दी गई थी, ये घरपट्टी को कम कराने के लिए साल भर से हम मेहनत कर रहे थे, कोशिश कर रहे थे, लेकिन ये जो कमिश्नर है इन्होंने ये कहा कि ये भारतीय जनता पार्टी के नगर सेवकों ने इसका ठराव किया है, तो वो ठराव हमने वहां मंजूरी के लिए भेजा है। लेकिन मैंने वहां पर गोविंदराज साहब जो हमारे प्रधान सचिव है उनको ये बोला कि ये सरकार को अधिकार है, अगर महासभा में वो ठराव आया है तो उसको विखंडित करने का अधिकार सरकार को है और ये ठराव को आप विखंडित करके जो हमारे शहर के लोगों को जो घर पट्टी लगाई गई है उसको जूने दर के परमाने अपने आकारणी करना चाहिए, ऐसा आदेश करो। तो उन्होंने यह आदेश किया था कि जो घर पट्टी की वाड़ हुई है वो डबल से ज्यादा नहीं होना चाहिए, लेकिन उसको भी कमिश्नर ने नहीं माना। और आप लोगों ने देखा कि जिन लोगों की घर पट्टी पहले नौ सौ रुपए आती थी उनको डायरेक्ट अड़तीस हजार रुपए आना शुरू की, जिन लोगों को दो हजार रुपए आती थी उनको चालीस हजार रुपए आना शुरू हुई। ऐसे काम महानगर पालिका ने किए। इसलिए मैंने वहां पर पहले तारांकित प्रश्न लगाया, लेकिन मेरा तारांकित प्रश्न भी उन्होंने रद्द किया, उसको मंजूर नहीं किया। आखिरकार मुझे विधान भवन के पायरी पर बैठना पड़ा और मैंने जब तक यहाँ पर मुख्यमंत्री आते नहीं या तो प्रधान सचिव आते नहीं और ये आदेश नहीं देते तब तक मैं उठूंगा नहीं, ऐसा मैंने विधानसभा अध्यक्ष को मैसेज अध्यक्ष को मैसेज दिया और मैं ढाई घंटे भूखा प्यासा वहां बैठा रहा। आखिरकार आप सब लोगों के आशीर्वाद से पीएम साहब उधर से आए और
आम्ही तुमची माहिती जी आहे, विकास कामांची माहिती ती पोहोचवीत असतो. आजपर्यंत आपल्या समाजामध्ये, आपल्या राजकीय क्षेत्रामध्ये आमदार साहेब काम कमी आणि गाजावाजा करणारे भरपूर राजकारणी आपण पाहिलेले आहेत. कार्यसम्राट म्हणून घेतात, विकासरत्न म्हणून घेतात, विकास पुरुष म्हणून घेतात, अशा अनेक उपाध्या लावून फिरतात. मात्र आपलं काम हे आहे हे यांच्यापेक्षा अगदी वेगळं आहे. आपला गाजावाजा कमी आणि काम जास्त आहे. आणि म्हणूनच आज एकाच गोष्टीसाठी मी या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो, जशा यांच्या या उपाध्या आहेत, विकासरत्न, कार्यसम्राट, विकास पुरुष वगैरे, तर आज सर्वांच्या साक्षीने मी देखील आपणास एक उपाधी देऊ इच्छितो. आपल्या नावामध्ये, आडनावामध्ये शाह आहे, पण आपण फक्त शाह राहिलेला नाही तर विकास कामांचे शहेनशाह झालेला आहात. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्ह्यातील सहकार विभागातील विविध समस्यांबाबत दिनांक आठ जुलै रोजी दुपारी दोन वाजता dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनातील सभागृहात विशेष बैठक आयोजित करण्यात आली असून उपस्थितीचं आवाहन करण्यात आलं आहे. dhule जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात कार्यरत असलेल्या विविध प्रकारच्या सहकारी संस्थांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांना याद्वारे विनंती करण्यात येते की dhule जिल्ह्यातील उपनिबंधक सहकारी संस्था या पदावर वर्ग एकच्या अधिकाऱ्याची तात्काळ नियुक्ती करण्यात यावी. यासाठी व उपनिबंधक dhule तालुका या पदावर नियमित अधिकाऱ्याची नियुक्ती करणे आणि सहाय्यक निबंधक सहकारी संस्था साक्री तालुका यांची dhule जिल्ह्याबाहेर अन्यत्र बदली करणे आणि ज्यांच्या या संदर्भात तक्रारी आहेत किंवा जे कार्यकर्ते, पदाधिकारी व अन्य कोणी व्यक्ती जी सहकार क्षेत्रात कार्यरत आहे आणि त्यांच्यावर अन्याय झालेला आहे किंवा या क्षेत्रात अन्यायाचा सामना करण्यासाठी सर्वांसाठी सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे पत्रकार भवन येथे विशेष बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला आयोजक सर्वश्री Mohan Patil, Gopal Marwari, A N Chaudhari, P B Sonawane, doctor Sarojtai Patil, Hiralal Koli Wakade, S N Vispute, advocate Gopal Singh Rajput, T S Deore, Omkar Jadhav, Shivajirao Borse Patil, K N Patil, advocate Hiralal Pardeshi आदींनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील खोरदड येथे दलित वस्तीला लागून असलेली सुमारे पन्नास ते साठ वर्षांपूर्वीची जुनाट जीर्ण विहीर बुजविण्यात यावी अशी मागणी करीत खोरदड ग्रामस्थांनी महिलांसह dhule तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात निदर्शने केली. तसेच यासंदर्भात पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांना मागणीचं निवेदन सादर केलं. निवेदनात म्हटलं आहे की खोरदड येथे दलित वस्तीला लागून असलेली सुमारे पन्नास ते साठ वर्षांपूर्वीची एक जुनाट विहीर असून ही विहीर पूर्ण जीर्ण झाली असून धोकेदायक बनली आहे. या विहिरीत गावाच्या नालीचं पाणी जातं. गावकरी या विहिरीत कचरा टाकतात. यामुळे विहिरीतील पाणी दूषित आणि विषारी झालं असून या पाण्याची दुर्गंधी दलित वस्तीस पसरत आहे. सध्या पावसाळा सुरू असल्यानं या दुर्गंधीमुळे रोगराई आणि आजार पसरण्याचा धोका आहे. या विहिरीला कठडे नसून ती जमीन लेवलला समांतर आहे. या विहिरीला लागूनच रस्ता आहे. त्यामुळे नागरिक, महिला, लहान मुले या रस्त्यानेच ये जा करीत असतात. या विहिरीत तोल जाऊन जीवितहानी होऊ शकते. याशिवाय विहिरी शेजारून जाणारी गुरेढोरे, कुत्रे किंवा पाळीव प्राणी विहिरीत पडून दगावू शकतात. या सर्व समस्या लक्षात घेऊन खोरदड ग्रामपंचायतीनं ही विहीर बुजविण्याचा ठराव केला आणि तो मंजूरही करण्यात आला आहे. मात्र काही लोकांचा याला विरोध असून त्यामुळे गावात दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. ही विहीर मोठा संघर्ष निर्माण करू शकते, म्हणून ही विहीर तात्काळ बुजविण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर सतीश केदार, दीपक केदार, विवेक निकम, लालू केदार, जगदीश केदार, समाधान केदार, सुनील निकम, दिलीप निकम, वाल्मिक निकम, सिद्धार्थ केदार, आकाश निकम, गोरख पाटील, सुभाष पाटील, विनोद पाटील, विद्याधर पाटील, बबन केदार, रमेश निकम, शालिक केदार, बाबूलाल केदार, देविदास केदार, काशीनाथ निकम यांच्या सह्या आहेत.
धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे पी आय साहेबांना निवेदन देण्यात आले की खोरदड येथील असलेल्या अ, जुनी विहीर दुरु जुनी विहीर बुजण्याबाबत सदरी ग्रामपंचायतमध्ये ठराव मंजूर झाला असून त्याबाबत ब- बरेचसे अशी काही मंडळी आहे की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करत असून सदरी त्याबाबत आम्ही पोलीस स्टेशन पी आय साहेबांना तेच निवेदन दिले आहे की यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
पी आय साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
पी आय साहेबांनी याबाबत लवकरात लवकर आम्ही देखील निर्णय घेऊ याबाबत अ, असे सांगून आम्हाला अ, सांगितले आहे.
सुरेखा समाधान केदार, गाव खोरदड.
हं.
आमच्या दलित वस्तीच्या बाजूला एक विहीर आहे. ती विहीर पन्नास वर्षापूर्वीची, पण खूप बुजून गेलेली आहे. तिथं बाकीचे लोक काही पण घाण कचरा बिचरा टाकतात. ते आम्हाला बुजायचे, बाकीचे लोक म्हणतात नका बुजू म्हणून आम्हाला म्हणजे दोन समाजातून तड निर्माण व्हायला नको म्हणून म्हणून.
खोरदळ हे आमचे दलित वस्तींसाठी जे विहीर आहे फार इसवी सणापूर्वीचे आहे आणि ते विहिरीपासून त्या दलित वस्तीला फार मोठा त्रास होतो आणि गावातले जो गटारीचं पाणी आहे ते विहिरीमध्ये सोडलेलं आहे आणि आजूबाजूचे शेजारी आहेत त्या विहिरीमध्ये कचरा टाकतात. विहिरीचं कम्प्लिटली दूषित झाले, विहीर ढासळलेली आहे, तिचा कट्टा तुटलेला आहे आणि पाणी खराब झाल्यामुळे आणि पावसाळ्यामध्ये त्या विहिरीची दुर्गंधी होते. आजूबाजूला जे शेजारी आहेत दलित वस्तीचे, त्या शेजाऱ्यांना त्या ठिकाणी डास, डेंग्यू, मलेरियापासून फार मोठा त्रास होतो, म्हणजे आरोग्य खराब होतं. आणि जर शासनाने किंवा आम्ही संबंधित ग्रामपंचायतने ठराव मंजूर करून घेतला आहे आणि त्या ठरावानुसार जर ती विहीरचे विहीर बुजले तर तो सगळा त्रास निपटारा होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.